लोकसभेच्या निवडणुकीत ज्या सांगली पॅटर्नची चर्चा झाली, तोच प्रयोग आता महापालिका निवडणुकीतही साकारला जातोय. पण यावेळी एका नव्या आणि अधिक व्यापक स्वरूपात तो राबवला जातोय. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी सांगलीतील कट्टर राजकीय विरोधक एकत्र आलेत. पण पडद्यामागे आणि सांगलीच्या याच पॅटर्नला समझोता पॅटर्न किंवा अंडरस्टँडिंग पॅटर्न असं नाव देण्यात आलंय. नेमका हा पॅटर्न काय? लोकसभा निवडणुकीत विशाल पाटलांना अपक्ष निवडून आणणाऱ्या या पॅटर्न यावेळी नेमकं कसं स्वरूप आहे आणि हा पॅटर्न भाजपची गेम करणार का? याच रणनीतीचा आपण या व्हिडिओत उलगडा करणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहताय TOD Marathi. Sangli Miraj Kupwad महापालिकेसाठी बहुरंगी लढत होती. भाजप, काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, ठाकरे शिवसेना यांच्यामुळे सांगलीची निवडणूक बहुरंगी झाली आहे. प्रचंड बंडखोरीमुळे भाजप पुढे मोठं आव्हान निर्माण झालं होतं. संभाजी भिडे यांच्या शिवप्रतिष्ठानच्या उमेदवाराने माघार घ्यावी म्हणून स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोनाफोनी करावी लागली आणि मार्ग निघाला. 301 उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे आता 78 जागांसाठी तब्बल 381 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये भाजप सर्व 78 जागा लढवत आहे. त्या खोलाखाल भाजपने सन्मानजनक जागा न दिल्याने शिंदेच्या शिवसेनेनेही तब्बल 65 जागांवर उमेदवार उभे केलेत. तर काँग्रेस, दोन्ही काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना या पक्षांना एकट्याने बहुमतासाठीच्या 40 जागांवरही उमेदवार उभे करता आले नाहीयेत. आणि यातच यंदाच्या सांगली पॅटर्नचं गुपित दडले. काय आहे हा समझोता पॅटर्न? सांगली पॅटर्न मुख्य गाभा म्हणजे भाजप विरुद्ध सर्व अशी रणनीती. या पॅटर्ननुसार काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचा घटक असलेली अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे स्थानिक पातळीवर भाजप विरोधात एकवटलेत. पण वरकरणी हे पक्ष स्वतंत्र लढत आहेत, पण आतून त्यांचं पक्क अंडरस्टँडिंग झालंय. या रणनीतीनुसार जिथं ज्या पक्षाचा उमेदवार भाजपला पराभूत करण्यास सक्षम आहे त्याला इतर पक्ष मदत करतील. या सांगली पॅटर्नमध्ये काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आहेत. उदाहरणार्थ काही प्रभागांमध्ये काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस यांनी जागा वाटपाचा एक अघोषित फॉर्म्युला तयार केला. काँग्रेस 33 जागांवर, अजित पवार गट 33 जागा आणि शरद पवार गट 22 जागा अशा स्वरूपात हे समीकरण जुळवण्याचा प्रयत्न आहे. म्हणजेच या तिघांचे मिळून 88 उमेदवार होत आहेत, पण भाजपसोबत लढणार आहेत ते 78च. राजकीय वैऱ्यांचे मनोमिलन. या पॅटर्नचे सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक एकत्र येणं. खासदार विशाल पाटील, काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जयंतराव पाटील आणि गेल्या वेळी लोकसभा भाजपकडून लढलेले पण सध्या अजित पवारांसोबत असलेले माजी खासदार संजय काका पाटील हे चौघही एकाच मंचावर नसले तरी महापालिका निवडणुकीत एकाच रणनीतीचा भाग बनलेत. संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांनी लोकसभेत एकमेकांविरुद्ध लढाई केली आहे. तेच आता महापालिकेत भाजपला रोखण्यासाठी अप्रत्यक्षपणे हातात हात घालून काम करत आहेत. सांगलीतील ज्येष्ठ पत्रकार हनुमंत मोहिते यांच्या मते हा समझोता पॅटर्न म्हणजेच कोरोना काळात जसे विकासापेक्षा अस्तित्व टिकवणं महत्त्वाचं होतं, तसंच सध्या भाजपच्या राजकीय लाटेत आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी हे नेते एकत्र आलेत. मतांचं गणित आणि मतविभाजन. भाजपची रणनीती नेहमीच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा जनाधार असलेल्या धर्मनिरपेक्ष मतांमध्ये फूट पाडून आणि हिंदुत्ववादी मतं एकवटून विजय मिळवण्याची असते. मात्र सांगली पॅटर्नने भाजपच्या नेहमीच्या मत फोडाफोडीच्या राजकारणाला छेद दिलाय. काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याने दलित, मुस्लिम आणि मराठा मतांचं विभाजन टळणार आहे. सांगली आणि मिरजेतील मुस्लिम बहुल भागात ही एकजूट भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकते. दुसरीकडे शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना स्वतंत्रपणे लढतायत. त्यांनी भाजपच्या नाराज उमेदवारांना आणि माजी नगरसेवकांना आपल्याकडे खेचलंय. यामुळे भाजपच्या हक्कांच्या हिंदुत्ववादी मतांमध्ये फूट पडण्याची शक्यता आहे. याचा थेट फायदा या महाआघाडीला होईल. भाजपला एकटं पाडण्याची रणनीती नक्की काय बघूयात. या निवडणुकीत अजित पवार गटाची भूमिका ही ट्रोजन हॉर्स सारखी आहे. ते राज्यात भाजपसोबत सत्तेत असले तरी सांगलीत त्यांचे स्थानिक नेते संजय काका पाटील काँग्रेस आणि शरद पवार गटाशी जुळवून घेत आहेत. चौफेर रस्ता मिळवण्यासाठी सर्व काही करण्यासाठी तयार असलेल्या भाजपला सांगलीत एकटं पाडण्याची ही खेळी आहे. नगर परिषदेत यशस्वी प्रयोग हा पॅटर्न हवेत आलेला नाहीये. नुकत्याच झालेल्या जिल्ह्यातील 8 नगर परिषदांच्या निवडणुकीत हा प्रयोग यशस्वी झालाय. भाजपला जिल्ह्यात केवळ 2 जत आणि आटपाडी या 2 ठिकाणचीच सत्ता मिळवता आली, तर उर्वरित 6 ठिकाणी या स्थानिक आघाडीने बाजी मारली आहे. त्याच आत्मविश्वासावर आता महापालिकेतही पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न आहे. तसंच उद्धव ठाकरेंनी सांगलीची जागा स्वतःकडे घेतल्याने लोकसभेला विशाल पाटील यांना काँग्रेसचं तिकीट मिळालं नाहीये. त्यामुळे ते अपक्ष उभे राहिलेत आणि प्रचंड मतांनी विजयी झाले. ठाकरे सेनेच्या उमेदवाराचे डिपॉझिटही जप्त झाले होते. हा सांगली पॅटर्नचाच एक प्रयोग होता. सांगली पॅटर्न म्हणजे केवळ जागा वाटप नसून ते भाजपच्या ट्रिपल इंजिन सरकारला स्थानिक पातळीवर रोखण्यासाठी निर्माण झालेला एक राजकीय चक्रव्यूह आहे. 1977 मध्ये सर्व विरोधी पक्ष इंदिरा गांधींविरोधात मतभेद विसरून एकत्र आले होते. तसाच काहीसा हा प्रयोग सांगलीत भाजप विरोधात आकारला आलाय. याला सांगलीकर किती प्रतिसाद देतात हे बघावं लागेल. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.